अंगणवाडी सेविका मदतनीस असतील, साधारणपणे महायुतीच्या या कालावधीमध्ये सन्मान्य सदस्य महोदय त्यांचं मानधन हे त्या ठिकाणी वाढवण्यात आलं आणि आता अंगणवाडी सेविका असेल यांचं पूर्वी दहा हजार होतं, ते आता पंधरा हजार मानधन झालं. मदतनीसचं सुद्धा त्याच्यामध्ये त्यांच्याही मानधनामध्ये त्या ठिकाणी त्या रेशोमध्येच वाढ ही करण्यात आली. या व्यतिरिक्त लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांनी या त्या योजनेमध्ये काम केलं, त्यांना आपण प्रोत्साहन भत्तासुद्धा, इन्सेंटिव्हसुद्धा त्यानिमित्ताने आपण देत आहोत. त्यांची स्मार्टफोन्सच्या संदर्भातली गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी होती, ती सुद्धा आपण त्यांना दिलेली आहे. ट्रेनिंग आपण त्यांना चांगल्या पद्धतीनं देत आहोत. त्यांचे आणखीन एक दोन जे विषय त्या ठिकाणी प्रलंबित आहेत त्या संदर्भामध्ये विभाग म्हणून आम्ही सकारात्मक आहोत आणि शासन म्हणून, महायुतीचं सरकार म्हणून सुद्धा जे त्यांचे हे एक दोन महत्त्वपूर्ण विषय आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादांच्या नेतृत्वाखाली त्यांना त्या दोन तीन त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याची सुद्धा पूर्तता ही त्या ठिकाणी निश्चितपणाने करण्यात येईल.
तर बघा, अंगणवाडी सेविका मदतनीसांसंदर्भात आदिती तटकरे यांनी लक्षवेधीमध्ये त्यांना प्रश्न विचारण्यात आल्यानंतर हा मुद्दा मांडलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अंगणवाडी सेविकेंना पंधरा हजार रुपये मानधन दिलं जातं, पण खरोखर आदितीताईंना हे माहिती नाही का पंधरा हजार त्यांनी कशा पद्धतीने वाढवले आहेत ते. तेरा हजार अंगणवाडी सेविकेंच्या खात्यात आणि साडेसात हजार रुपये फक्त मदतनीसांच्या खात्यामध्ये जमा होतात होत आहेत. याची कल्पना आदितीताईंना नाही का असा प्रश्न इथं सर्व सेविका व मदतनीसताईंना पडलेला आहे. खरोखर ही संपूर्ण वाढ केली ती अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची एक प्रकारे फसवणूक करण्यात आलेली आहे. प्रोत्साहन भत्ता, पोषण ट्रॅकरचे काम करण्यासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून ही वाढ करण्यात आलेली आहे आणि अंगणवाडी सेविकेंना दोन हजार आणि मदतनीसांना एक हजार रुपये ही वाढ करण्यात आलेली आहे, जी अजूनही ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अजूनही ती अंगणवाडी सेविका व मदतनीसांना भेटलेली नाही. खरं तर ही वाढ सर्व सेविका मदतनीसांना सरसकटच द्यायला हवी होती, परंतु प्रोत्साहन भत्ता म्हणून पोषण ट्रॅकरचं नवीन नियम लावून इथं अंगणवाडी सेविका व मदतनीसताईंना फसवणूक करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, लक्षवेधीमध्ये जुलै महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पावसाळी अधिवेशनाबरोबरच लक्षवेधीसुद्धा सुरू होते. त्या लक्षवेधीमध्ये आदिती तटकरेंना विरोधी पक्षांनी काही प्रश्न विचारल्यानंतर आदिती तटकरे म्हणले की अंगणवाडी सेविकेंना पंधरा हजार रुपये मानधन दिलं जात आहे, पण खरोखर इथं सेविकांसोबत अन्याय झालेला आहे. त्यांना पंधरा हजार मानधन दिलं जात नाहीये, फक्त तेरा हजार रुपये मानधन दिलं जात आहे आणि दोन हजार जे आहेत जे प्रोत्साहन भत्त्याचे आहेत जे जुलै महिन्यापासून जमा करण्यात येईल असं सांगितलेलं आहे. तर बघूया, आज एकतीस जुलै आहे, उद्यापासून अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या खात्यामध्ये किती प्रोत्साहन भत्ता जमा होतोय आणि कशा पद्धतीने जमा होतोय हे सर्व पाहणे सर्वांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. मध्ये जी आर निघालेला तीन ते चार दिवसांपूर्वी, त्या जी आरमध्ये स्पष्टपणे नमूद केलेले की जुलै दोन हजार पंचवीसपासून अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या खात्यामध्ये मानधन प्लस प्रोत्साहन भत्ता हा जमा होणार आहे. तर आपल्या खात्यामध्ये किती रक्कम जमा होते हे पाहणे सर्वांसाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यावेळेस आपल्या खात्यामध्ये मानधनाची आणि प्रोत्साहन भत्ता रक्कम जमा झाल्यानंतर ती कशा पद्धतीने जमा होते ते आपल्याला याच यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार पाहता येणार आहे. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. लाईक केल्यानंतर चा व्हिडिओला हाईप करायला विसरू नका आणि अजूनही तुमच्या काही समस्या किंवा अडचणी असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.